तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, ज्या वेळेस आपली होंडा शेळी आणि ही शेळी आपण आणली, ही दोन ती पाठबुकड दोन पिल्लं होते सोबत आणि कमीत कमी एक दीड एक महिन्याची पिल्लं असतील. आता शेळ्या वगैरे आणून आपल्याला म्हणजे दोन महिने झालेले आहेत कंप्लीट, म्हणजे दोन महिने वरी दोन ते तीन दिवस झालेले आहेत. तुम्ही मागचे व्हिडिओ बघू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व लक्षात येऊन जाईल. हे बघा, बऱ्याच जणांचा विषय असतो की महिन्याला बोकडाचं वगैरे वजन किती झालं पाहिजे. हे बघा, जर मला जर विचारचाल तर बंदिस्त शेळी पालनामध्ये तीन महिन्यामध्ये जर वीस किलो प्लस जर गेलं, तीन महिन्यामध्ये पंचवीस किलोच्या तीस किलोच्या जर मध्ये जर बोकड राहिलं, एक नंबर संग संगोपन, तर समजून जायचं की ती शेळी पण जबरदस्त आहे दुधाला आणि त्या पिल्लाचं पण संगोपन जबरदस्त होते. कारण जर तुमचं चारा नियोजन जर व्यवस्थित असेल, तुमचं जर कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन लिव्हर टॉनिक असो, रोगराईवरती जर चांगली जर तुमची जर पकड असेल किंवा जर तुम्ही प्रॉपर स्वतः जातीने जर लक्ष घालून जर शेळी पालनामध्ये जर मेहनत जर करत असाल तर शंभर टक्के तीन महिन्यामध्ये पंचवीस किलो प्लस शंभर टक्के बोकड जाते तुमचा. वीस किलो प्लस तर बोकड जाते जाते. जर वीस किलोच्या जर मध्ये जर राहत असेल तीन महिन्याच्या तीन महिन्याचं बोकड जर वीस किलो जर होत नसेल, मग त्या ठिकाणी एक तर तुमच्या शेळीला दूध नाही किंवा चारा नियोजन व्यवस्थित नाही किंवा तुम्ही शेळीपालनामध्ये त्या पिल्लांच्या संगोपनावरती जो खर्च जो करायचा असतो तो खर्च तुम्ही अजिबात करत नाहीत असं आपण गृहीत धरू शकतो. बघू शकता आता हा जो बोकड आहे तुम्हाला दिसतंय, ही पाट आहे आणि हा बोकड आहे. बघा हा बोकड काय जबरदस्त आहे. कमीत कमी कमीत कमी हा बोकड शंभर टक्के वीस किलोचा बोकड आहे सध्याला, शंभर टक्के वीस किलोचा बोकड आहे. हे बघा साडेतीन महिने वयाचं म्हणजे तीन एक तीन सा साडेतीन महिने जरी जरा साडेतीन महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो कमीत कमी वीस म्हणजे पंचवीस वीस पंचवीसच्या मध्ये एक तेवीस चोवीस किलो माझ्या अंदाजाने याचं वजन भरेल. म्हणजे तीन साडेतीन महिन्यामध्ये एक पंचवीस तीस किलो मस्तपैकी जर नियोजन जर अशा पद्धतीनं झालं, समजा आता एक तेवीस चोवीस किलोचा जर बोकड आहे, शंभर टक्के वीस किलोच्या पुढचा बोकड आहे, तुम्हाला बघितल्याच्या नंतर लक्षात येईल. बघू शकता तुम्ही शेळी बघा, दोन पिल्लं बघा, शंभर टक्के वाटते ना वीस किलो प्लस, शंभर टक्के आहेच म्हणजे आहेच. आणि म महत्त्वाचं म्हणजे काय तुम्हाला सांगतो, इथून पुढं पुढचे तीन महिने म्हणजे थर्टी फर्स्टपर्यंत म्हणजे सहा साडेसहा जास्तीत जास्त सात महिन्यापर्यंत हा बोकड जर चाळीस किलो जरी प्लस गेला, विषय संपला, कसंही याची विक्री आपण बारा हजार प्लसनं करू शकतो. मी स्वतः करतोय, मी स्वतः करतोय. सहा महिन्याचा बोकड तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मध्ये पण बघितलेलाच आहे. सहा महिन्याचा बोकड मी दहा हजार प्लस विक्री करतोय म्हणजे करतोय, शंभर टक्के आतापर्यंत केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा करणारच आहे मी. कारण कसं आहे तुम्हाला सांगतो, संगोपनच त्या पद्धतीचा. बघू शकता हा बोकड. आणि मग दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, संगोपन जर म्हणायचं म्हणलं, आता बघा तुम्हाला दाखवतो. तुम्ही मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल की हायटेकनं आपण डॉक्टरांना बोलवलेलं होतं आणि चमड्यामध्ये सबकट चमड्या चमड्यामध्ये या बोकडाला इंजेक्शन दिलं होतं, कारण जबरदस्त या बोकडाची केस गळती झालेली होती. आता हा जो बोकड आहे ह्याला कमीत कमी चोवीस इंजेक्शन म्हणजे सकाळी तीन संध्याकाळी तीन इंजेक्शन याला देऊन व्यवस्थित ट्रीटमेंट केलेली होती आपण आणि भरपूर प्रमाणामध्ये याची केस गळती चालू झाली. मग आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थित त्याला डि हे केलेलं डिवर्मिंग करून घेतली. पूर्ण तुम्ही मागचा व्हिडिओ बघू शकता, पूर्ण मागचे केस गेलेले होते याचे, ह्या ठिकाणचे तुम्हाला दाखवतो मी. आणि आता बघा केस पूर्ण सावकाश सावकाश केस येत आहेत. तुम्ही मागचे व्हिडिओ बघितल्यानंतर इथं पूर्ण असं पांढरं होतं म्हणजे काय झालं, मग काय दाखवायचं ह्याच्यामधून, ह्याच्यामधून मला दाखवायचे संगोपन. कारण कसं आहे, जर दुसरा जर कोणता जर म्हणजे नवीन शेळी पालक असो किंवा फक्त म्हणजे कॅल्क्युलेशनच्या जीवावरती जो शेळीपालन करत असतो ना, किंवा चला आता शेळीपालनाला पैसा आला शेळीपालनामध्ये, आपण बघतोय सगळीकडं, असं जर शेळीपालन जर सुरू करत असेल तर त्या ठिकाणी म्हणजे हा बोकड शंभर टक्के त्या शेळीपालकापाशी मेलाच असता, शंभर टक्के मेला असता बोकड. कारण तुम्हाला सांगतो, कारण माहिती अपुरी वगैरे माहिती असली तर संगोपन व्यवस्थित होत नाही. बघा मी याला व्यवस्थित ट्रीटमेंट केली, म्हणजे कमीत कमी आता हे बघा तुम्हाला सांगतो, प्रत्येक बोकडावरती तुम्हाला सांगतो सहा महिन्यामध्ये प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतंय. सहा महिने म्हणजे एक एक दिवस त्या बोकडावरती त्या जनावरावरती तुम्हाला लक्ष द्यावं लागत. मग कुठेतरी सहा महिन्यामध्ये चाळीस पंचेचाळीस पन्नास किलोपर्यंत बोकड जात असतो. आपण काय करतो, अरे काय शेळी आहे ते दोन बोकडं येते त्यात एका वर्षामध्ये दोन वेळेस येते, चार पिले देणार, मग ते तीस चाळीस हजार रुपये उत्पन्न, तशातला काहीच विषय नाही. खर्च तुम्हाला सांगतो, आता हा बोकड बघा, हा जो बोकड आहे त्याला काहीच खर्च नाही. काहीच म्हणजे याला आपलं जे खोराक आहे, जे कॅल्शियम आहे, मल्टीव्हिटॅमिन, हा जो रेग्युलरचा खोराक आहे ना, म्हणजे मेडिसिन जे आपण म्हणत असतो, रोगराईचा ह्या बोकडाला काही एक खर्च नाही. आता पांढरा बोकड बघा, ह्याला काहीच खर्च नाही. का जबरदस्त बोकड आहे बघा पांढरा बोकड. हा बोकड आणि जो आता दाखवलेला होता तो केस गळती झालेला, हे दोन बोकड ह्या शेळीचे आहेत. पण ह्या बोकडाला कमीत कमी सातशे आठशे रुपयाची मी इंजेक्शन्स वगैरे दिले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, याला आता व्यवस्थित डिवर्मिंग करून घेतली डॉक्टरांच्या सल्ल्यानं, तिथं मला शंभर दोनशे रुपये द्यावे लागले, म्हणजे हजार रुपये या बोकडावरती खर्च झाला. मग असं पण होते बऱ्याचदा शेळीपालनामध्ये, मी तुम्हाला सा सांगतो, कारण एखाद्या जनावरावरती आपल्याला हजार दोन हजार खर्च करून ते बोकड बारा हजारला विक्री केल्यानंतर दहा हजार रुपये शिल्लक राहतात, असं आपण म्हणत असतो, नऊ ते दहा हजार रुपये. पण बऱ्याच ठिकाणी काय होते, आता समजा हे जे दोन पिल्लं आहेत ह्यांचा खर्च म्हणजे जेवढा मेडिसिन वगैरे काहीच आजार पण येणार नाही, आणि सरळ पंधरा पंधरा हजार रुपयाला विक्री होती या पिल्लांची, डायरेक्ट तीस हजार रुपये, असं पण होतंय. त्याच्यामुळे शेळीपालनामध्ये उत्पन्न हे स्थिर असं काही राहत नाही. पण आपल्या फार्मवर जर मरतूक जर व्यवस्थित जर तुम्ही जर कव्हर केली, हे बघा एका वाक्यात तुम्हाला क्लिअर सांगतो, जर तुम्ही तुमची जर म्हणजे शेळीपालन जर खरं जर मनापासून अंतकरणापासून जर मेहनत जर करायची इच्छा असेल तर शेळीपालनच नाही, ह्या जगात ह्या पृथ्वीतलावर कोणताही धंदा असो, कुठ कोणतीही तुमची आवड असो, शंभर टक्के सक्सेस होते. आता बघा होंडा शेळी आहे, ही होंडा शेळी ज्यावेळेस मी आणली जबरदस्त एक हाती सांभाळलेली होती, म्हणजे एकदम तयार होती शेळी. पण बरेच जण मला म्हणले आता हे तीन पिल्ले आहेत बघा, ह्या होंडा शेळीचे हे तीन पिल्ले, का जबरदस्त बोकड वगैरे बघा, बोकड वगैरे किती जबरदस्त बोकड आहे. म्हणजे बघा आता कमीत कमी पंधरा किलोचा बोकड आहे, दहा ते पंधरा किलोचा. अजून एक तीन एक महिन्यामध्ये तीस तीस चाळीस चाळीस ते एक पन्नास चाळीस प्लस हे गेले बोकडं, मस्तपैकी विक्री करून टाकायची थर्टी फर्स्टच्या मार्केटमध्ये. कारण तुम्हाला सांगतो, बऱ्याच लोकांना म्हणली होंडा शेळी आणल्याच्या नंतर की शेळीला तंदुरुस्त आहे, आपल्याकडे आलं तंदुरुस्त जनावर शंभर टक्के खराब होते. मला पण मान्य होत्या गोष्टी. बघ मी पण निर्णय घेतला शेळी अजिबात खरं खराब होऊ द्यायची नाही. मी व्यवस्थित तिला सकाळी पाव किलो वगैरे व्यवस्थित मकाचा वगैरे खुराक ठेवला, शेळी तंदुरुस्त राहिली एकदम. आता शेळी गाभण आहे, बघू शकता तुम्ही. सर्व आता हे तिन्ही शेळ्या आपल्या गावावर राहिलेल्या आहेत. आणि पिल्लं बघा, तर बघा पांढरा बोकड वगैरे बघू शकता तुम्ही.
काय कांती तेज आहे बघा, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर असं संगोपन झालं पाहिजे शेळीपालनामध्ये, ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आणि शंभर टक्के होतंय तीन महिन्यामध्ये प- वीस किलो प्लस पंचवीस किलो प्लस शंभर टक्के बोकड होतो एका गावरान शेळीचं सांगतो मी. आणि दुसरी गोष्ट एक एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, हे जे बोकड दिसत आहेत ना तुम्हाला डोळ्याला एवढे भारी जे दिसत आहेत ना, बघू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिनाभर झालं का पाच महिने झाले नुसता पाऊस चालू आहे. फक्त एका वैरणीवरती शेळीपालन, फक्त यांना खुराकामध्ये थोडासा सोयाबीन आणि मका चालू आहे, सकाळी दहा एम एल कॅल्शियम चालू आहे, याच्या व्यतिरिक्त त्यांना काहीच नाही. फक्त बघा माझा प्लस पॉईंट जर सांगायचं म्हणलं, मी म्हणजे खर्च करायला अजिबात घाबरत नाही शेळीपालनामध्ये, तुम्हाला सांगतो. आणि अशा पावसाळ्याच्या दिवसामध्ये बघू शकता आता धाराशिव जिल्हा म्हणल्याच्यानंतर तुम्ही न्यूजला वगैरे इंस्टाग्रामवर बघतच आहे किती बेकार परिस्थिती झालेली आहे. अगदी आपला मेथीघाससुद्धा म्हणजे आता विरळा विरळा म्हणजे एकदम पातळ झालेला, पिवळा पडलेला आहे. एवढा भरपूर प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे, जनावरांची एवढी जा जास्त प्रमाणामध्ये हेळसांड झालेली आहे. एक ते दीड महिना जनावरं बाहेर सोडलेली सुद्धा नाहीत आपण, तरी सुद्धा बघा पिल्लं किती ॲक्टिव्ह आहेत. जर अशा वातावरणामध्ये पावसाळ्यामध्ये जर असं जर संगोपन जर माझं होत असेल, असं जर संगोपन जर माझं जर होत असेल तर मग तुमचं पण म्हणजे होणारच आहे ना. आता हे जे बकरं आहे तुम्हाला सांगतो, हे जर बकरं जर हिवाळ्यामध्ये जर व्यवस्थित जर जन्मलं तर त्या ठिकाणी जबरदस्त संगोपन माझ्याकडनं होते. आता हा जो बोकड आहे ना हा पावसाळ्यामध्ये असा आहे, पण हा जर हिवाळ्यामध्ये जन्मला उन्हाळ्याच्या वेळेस ज्यावेळेस आमच्या गावची यात्रा असते त्यावेळेस ह्याच्यापेक्षा जबरदस्त म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि चांगली वाढ झाली असती. त्याच्यामुळं अशा परिस्थितीमध्ये अशा वातावरणामध्ये पावसाळ्यामध्ये एकतर चारा वैरणी हिरव्या ते रोगराई अशा वातावरणामध्ये जर एवढं जर चांगलं जर संगोपन जर होत असेल तर याच्यावरच तुम्ही विचार करा की इतर ऋतूमध्ये आता बघा तुम्हाला सांगतो, आता जर एकदा थंडी पडली, आता आठ तारखेच्या नंतर थंडी पडणारच असं हवामान खात्याचा अंदाज आहे. समजा आता इथून थंडी पडणारच आहे दसरा झाल्याच्या नंतर, म्हणजे काय शेळ्यांचा रोगच हा हटत असतो मित्रांनो. तुम्ही शेळ्या खरेदी करू शकता, विक्री करू शकता, पिल्लावाली शेळी खरेदी करू शकता. कारण कसं हिवाळा हे वातावरण एकदम पोषक आहे जनावरांना, कोंबड्यांना वगैरे बघू शकता आपल्या कोंबड्या वगैरे. त्याच्यामुळं सांगायचा उद्देश एवढाच आहे. आणि हो, आता बऱ्याच जणांचा विषय आहे की बाबा तीन महिन्यामध्ये पंचवीस ते तीस किलो किंवा सहा महिन्यामध्ये तुम्ही बारा हजार प्लस बोकड कसा विक्री करताय, पंधरा हजार बोकड कसा विक्री करताय, याचं संगोपन वगैरे काय आहे त्याच्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ आतापर्यंत भरपूर बनवलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा बनवणारच आहोत. त्याच्यामुळे तुम्ही Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. काही अडचणी असेल तर विचारू शकता. थांबू इथेच, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.